नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
नमस्कार, मी प्रसाद संजय जाधव. मी श्री पाराशर हायस्कूलमध्ये शिकत आहे. माझे गाव राहणार बहिरेवाडी, वारणानगर बहिरेवाडी. आज कॉफी विथ कलेक्टर अंतर्गत मी अमोल येडगे साहेब जिल्हाधिकारी यांच्यासोबत होतो. दिवसभर त्यांचा अनुभव खूप छान होता. त्यांनी दिवसभर त्यांच्यासोबत राहण्याची संधी दिली. त्यांचे काम म्हणजे त्यांनी जमिनीचे वांदे मिटवले, ग्रामसेवकांमार्फत मार्फत काही संकटे आली ते मिटवली. परत जे आणि सा मोठे मोठे लोक आले त्यांची कामे त्यांनी मिटवली. त्यांचे काम काम खूपच छान आहे, यामुळे मी त्यांचा आभार आहे. धन्यवाद.
बर.
परत दुपारी त्यांच्याबरोबर जेवलो आणि मग नंतर ते ग्रामपंचायत मार्फत मोजणीची कामकाज आलते ते पण पाहिले.
अरे वा. हम्म. आहे. भरपूर केली की मग.
हो,
सलग तीन वर्ष साहेब नंबर आलाय.
होय.
एक वर्षी क्लॅपिंग केलं, एक वर्षी परत हेल्मेटचं केलं. Smart helmet.
अरे वा.
क्लॅपिंग शीटचा केलता, म्हणजे टाळी वाजवली तर लाईट लागते आणि टाळी वाजवली की लाईट बंद होते.
ते केलं होतं रे.
हा, आणि दुसऱ्या वर्षी स्मार्ट हेल्मेटचा केलता.
हम्म.
हेल्मेट घातलं तरच गाडी चालू होते, हेल्मेट काढले तर गाडी चालू होत नाही.
हम्म. छान.
ड्रिंक करून गाडीवरती बसलं तर बजर वाजून गाडी बंद पडते आणि जर झोप आली गाडीवरती तर बजर वाजतो.
हम्म. अरे वा.
तिसऱ्या वर्षी केलता फ्री इलेक्ट्रिसिटी फ्रॉम रोड, रस्त्यापासून मोफत ऊर्जा.
हम्म.
त्यात पिझो इलेक्ट्रिक प्लेटा बसवलेल्या. त्याचं वैशिष्ट्य, त्याच्यावरती दाब दिला त्याच्यापासून इलेक्ट्रिसिटी निर्माण होते.
हम्म. कोणी शिकवलं सगळं हे?
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.